मित्रांनो, आज आपण चालू आहे चांभार लेणीला बरं का. चामर लेणी असं म्हटलं जातं आणि चांभार लेणी असं पण म्हटलं जातं. तर चला जाऊया. आणि हा रस्ता ना सरळ वरती डोंगराकडे जातो बरं का मित्रांनो. आता हे मेरी मसरूळ गावाच्या रूटला आहे मित्रांनो. आणि इकडे कसला तरी मेळावा भरलेला आहे मित्रांनो. चला जाऊया आपण वरच्या साईडला. अजून बराच प्रवास करून वरती जायचं बरं का मित्रांनो. पुढं बॅरिकेड वगैरे टाकले, आता माहित नाही मित्रांनो रस्ता आहे का नाही. बहुतेक साईडच्या कॉर्नरला एक रोड आहे लेफ्ट साईडला मित्रांनो. आपल्या लेफ्ट साईडला एक रोड आहे, त्या रोडनं आपल्याला पुढं जायचं आता. आणि आता समोरच जो डोंगर दिसतोय मित्रांनो तो चांभार लेणीचा डोंगर आहे. हे बघा वरच्या साईडला. आणि दोन एक ठिकाणी खटक्या पण होत्या मित्रांनो रस्त्याला. आणि बघू आता वरती जायला कसा रस्ता आहे. मित्रांनो, हे सगळे रो हाऊस वगैरे सोडत, ते म्हशीचा गोठा वगैरे सोडत आता आपण आलोय चामर लेणीला बरं का. आणि आता आपल्याला जायचंय वरच्या साईडला. आता बघू रस्ता कसा आहे काय आहे नेमकं काय दिसायला तिथं रस्ता तयार नाहीये, पण असा कच्चाच रोड आहे. ती गाडी जाताना वरती दिसते आपल्याला. आणि वरती एक झाप पण आहे बरं का मित्रांनो, एक झोपडं आहे तिथं वरती, ते पण दाखवू आपण बरं का. आणि इकडे सगळे येणे प्लॉट वगैरे असं पडलेलं आहे मित्रांनो. आणि घनदाट अशा जंगलामध्ये असं आम्ही सविस्तर दाखवतोय. आणि आपला प्रवास आहे मित्रांनो, हेल्मेट घालून आपला प्रवास वगैरे चालू आहे मित्रांनो. आपल्या जोडीला किरण भाऊ वगैरे या व्हिडिओ मध्ये नाहीये आणि आपण एकटाच प्रवास वगैरे करून राहिलो बरं का मित्रांनो. तर बघा अशा घनदाट जंगलातून आपल्याला प्रवास करत करत वरती जायचंय. आणि मित्रांनो बऱ्याच ठिकाणी क्रिकेटच्या वगैरे अशा स्पर्धा वगैरे चालू आहे बघा. आणि आपण आता आलोय, थोडंसंच अंतर राहिलं आपल्याला, डोंगराच्या पायथ्याशी आलोय आता आपण. आणि इथून आपल्याला चांभार लेणं वरती जायचंय. चामर लेणं पण म्हटलं जातं, म्हणजे चामर लेणं आणि चांभार लेणं असं पण म्हटलं जातं. हे गावठी भाषेमध्ये चांभार लेणं असं म्हटलं जातं बरं का मित्रांनो या ठिकाणाला. असं टर्निंग मारून आपण वरती चाललोय बघा. आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे असं बरंच काही काही भेटलं आपल्याला मागे मित्रांनो बघायला. खाली एक भाऊ आहे, ते पाणी मारवायला झाडांना. छोट्या छोट्या झाडांची तोड झालेली मित्रांनो. आणि असा हा निसर्गाचा आनंद आस्वाद घेत घेत आपण वरती चाललोय. हे बघा इथं खाली पाणी मारायचं वगैरे काम चालू आहे. वृक्षांचं रोपण केलं पाहिजे मित्रांनो, वृक्षारोपण केलं पाहिजे, कारण नवीन झाडे लावले पाहिजे. मग निसर्गाचा समतोल वगैरे ना तो व्यवस्थित राखला जातो नाही का. उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा तिन्ही ऋतू समसमान राहतात. आणि हे नाशिक पासून आहे ना मित्रांनो मोजून 9 किलोमीटर अंतरावरती, पंचवटी रामकुंडापासून 9 किलोमीटर अंतरावरती हे चामर लेणं म्हणून आहे बरं का. रिक्षानं जर तुम्ही आले तर रिक्षावाला कमीत कमी 20 किंवा 30 रुपये घेतील इथले, 30 रुपये. आणि बसनं जर आले तर 25 रुपये तिकीट आहे. आणि इथं डायरेक्ट बोरगड म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणाला तुम्हाला सोडेल आणि तिथून तुम्हाला म्हणजे खालच्या साईडला, मग इथून तुम्हाला पायी पायी यावं लागेल असं.
तर असं आपण आता वरती चाललोय, तर बघू कुठपर्यंत गाडी जाते. आणि वरती मंदिर आहे जैन लोकांचं, जैन धर्म यांचं एक मंदिर आहे मित्रांनो बरं का. आणि असं जागजागी असे स्पीड ब्रेकर वगैरे टाकले मित्रांनो. खूप असं सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. आणि आता आपण उन्हाळ्यामध्ये आलोय, त्याच्यामुळे ना हिरवेगारपणा कमी आहे झाडाला. तर वरच्या साईडला दिसेल तुम्हाला हिरवेगार झाड आहे, पण खालच्या साईडला ना हिरवेगारपणा खूप कमी. तर गाडी बहुतेक खालीच लावावं लागणार असं वाटतंय, पण कुठपर्यंत जिथपर्यंत गाडी नेता येईल आपल्याला तिथपर्यंत आपण गाडी घेऊन जाणार आहे. तर हे चामार लेणं असं म्हटलं जातं. आणि बरेच आपले जे आहे ना रेग्युलर म्हणजे जुने म्हातारे लोक आहे तर ते डायरेक्ट चांभार लेणं असंच म्हटलं जातं याला. बहुतेक गाडी इथंच लावावं लागणार आहे आपल्याला आणि इथूनच पायी पायी जावं लागणार आहे. तर चला जाऊया, बघू आता गाडी जर वरती जात असेल तर मग खूप सुंदर काम होईल. मित्रांनो हे जे जैन मंदिर आहे ना, इथं अशा मूर्त्या वगैरे ठेवल्या बरं का. आणि किती कळस आहे बघा, भरपूर असे कळस आहे इथं. महावीरांचं इथं पताका, ध्वज पताका आहे. आता इथं आपण नंतर दर्शन देणार, आधी वरती जाऊन येऊ. चला जाऊया वरती. आणि इथून या पायऱ्या चालू होत्या. वडाचं झाड वगैरे पहा मित्रांनो, खूप असं जुनं वडाचं झाड आहे नाही का. आपलं चालेल थोडीशी अडचण राहील मित्रांनो, काय पायाला थोडंसं लागलेलं आहे नाही का. आणि ज्यावेळेस तुम्ही पावसाळ्यात इथं येता मित्रांनो, त्यावेळेस या पायऱ्यांनी ना असं पाणी येत राहतं बरं का. आणि इथं पण मित्रांनो हे हिरवं करण्यासाठी आता बरंच माणसाने मित्रांनो इथं झाडांना पाणी देऊ राहिले, वरतून पाणी आणताय मित्रांनो. तिथं पाईप वगैरे जोडायचं काम चालू आहे. खूप चांगली योजना आहे मित्रांनो त्यांचीवाली. आणि असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजे, म्हणजे झाडांना पाणी वगैरे देणं वगैरे नाही का. मग त्याच्यामुळं जेवढे पण डोंगर असतात मग ते हिरवेगार राहतील. चला अजून बरंच वरती जायचं आता आपल्याला. आणि आता आपण खालून आलो बरं का मित्रांनो, पहिल्या टप्प्यातून आलो इथं खालून. पहिला टप्पा आपण सर केला मित्रांनो बरं का. आणि आता आपल्याला वरच्या टप्प्यात जायचं.
आणि दोन्ही साईडला मित्रांनो मस्त स्टीलच्या रॉड वगैरे लावले बघा, म्हणजे रेलिंग वगैरे म्हणतो आपण. आपण आता दुसऱ्या टप्प्यावरती आलोय, इकडच्या साईडनं पाठीमागच्या साईडनं आलोय. आणि हे चांभार लेणं म्हणून असं ठिकाण आहे. आपण आपल्या डेली व्हिडिओमध्ये आपण काही ना काही नवीन दाखवण्याचा प्रयत्न करत असतो बरं का. आणि ते एक काटेरी वनस्पती मित्रांनो. आणि इथून बघितल्यानंतर हे नाशिक शहर आहे, हे साधारण असं दिसतं. गजपंत म्हणून नाव आहे बरं का मित्रांनो याला. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असलं तर गजपंत म्हणून असं नाव आहे. अशा ठिकाणी आपण आलोय. चला आता जायचं वरती, दुसऱ्या टप्प्यापर्यंत आपण वालंडलाय. मित्रांनो हे जे झाड आहे ना, सुबाबुळे किंवा काटेरी वनस्पती बरं का. आम्हाला पहिल्यांदा वाटलं आंबट चिचा जे राहते ना त्याचा पण पाला असंच राहतो ना बघा. आणि आंबट चिचा नाही आहे, काटेरी वनस्पती एक सुबाबूळ म्हणून. आणि जुनी साईड ना अशी साबर आहे मित्रांनो. आणि आता बरीचशी सुधारणा झाली बरं का इकडं, नाही तर पहिले असं धासावरून यावं लागायचं, म्हणजे मातीचा रोड होता. आता ते कसं पायऱ्या वगैरे बनवले काही कालावधीनंतर. आणि आता जसं निधी वगैरे येतोय आणि याला अशा लाईट वगैरे लावणार बघा मित्रांनो इथं वरती. हे जेवढे पण खांब आहे, म्हणजे तुम्ही रात्रीचं जरी इकडे आले तरी काय अडचण नाही. हे पंचवटीपासून मित्रांनो 10-9 किलोमीटर यावं लागतं बरं का. तर चला जाऊया वरती, बघू आता पुढे जाऊन काय काय भेटतं आपल्याला बघायला. हे सर्व दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे मित्रांनो. आणि बरंच अंतर चालत आलोय मित्रांनो बरं का आपण. घनदाट असं जंगलामध्ये वसलेलं ठिकाण मित्रांनो. आणि वरती गेल्यानंतर मंदिर लागतं.
आणि इकडे एक दुसरा एक रोड येतो मित्रांनो, म्हणजे दुसरा एक रस्ता आहे बघा, या झाडामधून येतो. म्हणजे तिथं पार्किंग करायला होता गाडी, ते साधारण 10 रुपये भाडं घेता गाडीचं. आणि तिथून हा डोंगर चढून या झाडातून इकडं यावं लागतं. पण तसं इकडनं रेलिंगवरून आलो ना मित्रांनो आपण, ते सोपं पडलं बरं का, सोयीस्कर पडलं आपल्याला. घनदाट अशी शांतता आहे मित्रांनो इथं आणि खूप असे झाडांचं प्रमाण आहे. पण आता आपण उन्हाळ्यात आलोय, त्याच्यामुळे हिरवेगारपणा वगैरे राहणार नाही, कारण पाऊस आता हे पानांची गळ होऊन गेली. आता नवीन पालवे फुटतील मित्रांनो आता पाडव्याला, मग त्यावेळेस पुन्हा असा हा डोंगर हिरवागार होणार आहे. श्री दिगंबर जैन तीर्थक्षेत्र गजपंत पहाड असं दिलंय मित्रांनो. आणि खूप असं जुनं मंदिर आहे मित्रांनो हे. नक्की आवर्जून या ठिकाणी या बरं का, तुम्ही भेट द्या. इथं थोडंसं खड्ड्यासारखं दिसलं आपल्याला, थोडासा आराम करून पुढे जाऊ आपण. चला मित्रांनो, आपण दुसऱ्या टप्प्यात, आता तिसऱ्या टप्प्यापर्यंत आलो होतो. आता इथून थोडंसं जवळ राहिलंय, वरती आपल्याला मंदिर वगैरे दिसतंय बघा. अजून बऱ्याचशा पायऱ्या चढत चढत आपल्याला वरती जायचंय आणि तिथून वरती पण जायचंय मंदिराच्या वरती पण. तर बघू किती अंतर वगैरे. इथं कुठ्यासारखं वगैरे बांधलंय मित्रांनो. आणि इथं टावर वगैरे सगळं दिलं बरं का, म्हणजे रेंज भरपूर आहे इथं, म्हणजे रेंज जायचा काही विषयच नाही. आणि ठिकठिकाणी अशा कठीण पायऱ्या बरं का, म्हणजे मोठमोठ्या पायऱ्या, पण एकसारखे त्यांची साईज बघा. एवढं म्हणजे एवढाच काही त्याच्यात बदल नाही. पावसाळ्यात आल्यानंतर खूप असं सुंदर असं वातावरण मित्रांनो इथं बघण्यासारखं आहे. आता ऊन पण भरपूर झालं मित्रांनो, तसं बघू शकता तुम्ही. साधारण 1000 मीटर उंची असेल मित्रांनो याची. ठिकठिकाणी असं बसायला केलंय मित्रांनो, पण तिथं आपल्याला कुत्रे आराम करताना दिसले. आणि आपण बराच मोठा टप्पा गाठून आलोय पाठीमागून. आता जाऊया पुढच्या साईडला. आता थोडंसं अंतर बाकी राहिले आणि आपल्याला घंटीचा आवाज आलेला आहे मित्रांनो, घंटानाद म्हटलं जातं. आणि सर्व साईडने मित्रांनो जंगल आहे बरं का. तुम्ही कुठल्या पण ठिकाणी जर बघितलं आपल्याला घनदाट असं जंगल दिसतंय बघा.
आणि थोडंसंच अंतर चालायचं मित्रांनो आता आपल्याला. आणि एक एक पायरी कव्हर करत करत आपण चाललोय. इथं आल्यानंतर एकदम सरळ पायऱ्या बरं का मित्रांनो, एकदम 90 अंशाच्या कोनासारख्या. जसं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मार्कंड ऋषी दाखवलं होतं बरं का. मार्कंड ऋषीला अशा पायऱ्या वगैरे काही नव्हत्या मित्रांनो. असा जो रोड आहे असा असा रस्ता होता. आणि दिगंबर जैन तीर्थक्षेत्र गजपंथ पहाड हे बोरगड ठिकाणी मित्रांनो. चला जाऊया वरती, अजून बरंच वरती जायचं मित्रांनो आपल्याला. इथं जागीच पायऱ्या मित्रांनो बघा, खूप दम लागलाय.